तर मंडळी, ऊन तापायला लागलं की बायकांच्या उन्हाळी वाळवणाला सुरुवात होत असते. बऱ्याच जणांच्या यूट्यूबवर उन्हाळी वाळवणातल्या रेसिपी दिसत आहे. म्हटलं चला आपण तरी कशाला मागे राहायचं, तर मी आज तुमच्यासोबत नायलॉन साबुदाण्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नमस्कार, मी संध्या, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे आणि आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करत आहे. तर nylon sabudana बनवण्यासाठी एक वाटी साबुदाणा घेतलेले आहेत मी. तर स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. रात्रभर साबुदाणा भिजत घालायची गरज नाही, सकाळीच फक्त एक ते दीड तासच पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. एक वाटी स्वच्छ साबुदाणा धुवून घ्यायचा आहे. एक वाटी साबुदाणा आणि एक वाटीच पाणी घातलं आहे. झाकण ठेवून द्यायचं आहे. नंतर ना एक ते दीड तासानंतर खोलायचं आहे. ती पाहू शकता एक ते दीड तासानंतर किती दाणा दाणा आपला मोकळा झाला आहे. तिथं आपला हा साबुदाणा आपल्याला वाफलून घ्यायचा आहे. तर मी तर स्टीलची चाळणी घेतली, तुमच्याकडे जी चाळणी असेल ती चाळणी तुम्ही वापरा. साबुदाणा त्यावर घालून घ्यायचं आहे. तर मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं आहे. तिथं पाणीला चांगली उकळ आली त्यावर चाळणी ठेवायची, झाकण ठेवून द्यायचं आहे. नंतर पाच ते सहा मिनटंच आपल्याला साबुदाणा वाफलून घ्यायचा आहे. पाच सहा मिनटात तुम्ही पाहू शकता साबुदाण्याचा रंग इथं बदलला आहे, म्हणजे समजून जायचं आपला साबुदाणा इथं परफेक्ट तयार झाला आहे. आता तरी चिटकलेला असला एकमेकांना तर काहीच हरकत नाही, थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे त्यावर, सहज पटकन निघतो, म्हणजे खाली चाळणीला अजिबात चिटकत नाही. थंड पाण्यामध्येच घालून घ्यायचा आहे तो आपला साबुदाणा, पुन्हा दाना दाना मोकळा होतो. याच पद्धतीनं जो बाकीचा साबुदाणा आहे तो सुद्धा मी वाफलून घेणार आहे. थोडासा दाटसर जरी घातला आपण चाळणीवर तरी काहीच हरकत नाही, चिटकलेला जरी जरी असला पाणी टाकून सनी तो सहज निघतो आणि पूर्ण मोकळा होतो पाण्यात टाकल्यामुळे. आणि पाण्याच्याच मदतीने तुम्ही काळा साबुदाणा चाळणीला अजिबात चिटकत नाही आणि तेल लावायची गरज नाही. तर ते पाहू शकता मस्त पांढरा शुभ्र nylon sabudana आपले तयार झाले आहे. तर हा साबुदाणा आपल्याला निथळून घ्यायचा आहे. चाळणीच्याच सहाय्याने तुम्ही हे निथळून घ्या. तुम्ही पुरणाची चाळणी वापरू शकता इथं किंवा कुठलीही. तर ज्या साबुदाणा वाटीमध्ये साबुदाणा भिजत घातला होता त्याच वाटीमध्ये मी साबुदाणा निथळून घेणार आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेणार आहेत, म्हणजे तळताना वेगळं मीठ घालायची गरज नाही. तर उन्हामध्ये आपल्याला साबुदाणा हा पूर्ण घालून घ्यायचा आहे प्लास्टिक पेपरवर, साडीवर अजिबात घालून का तो साडी चिटकणार निघणार नाही त्यावर, म्हणून प्लास्टिक पेपरवरच आपल्याला साबुदाणा पसरून घ्यायचा आहे. आणि खूप जास्त वेळ पण लागला नाही आणि जास्त भांड्याचा पसाराही झाला नाही आपला. तर कुठलंही वाळवण असो, एक ते दोन दिवस उन्हात चांगलं सुकलं तरच ते वर्षभर टिकते आणि जास्त वेळ पण लागत नाही. हाताच्याच मदतीने आपल्याला पूर्ण साबुदाणा हा पूर्ण पसरून घ्यायचा आहे. दाना दाना मोकळा होतो आपला साबुदाणा आणि जास्त मेहनत पण घ्यावी लागत नाही. दोन दिवसानंतर पाहू शकता तुम्ही आपला साबुदाणा किती मस्त असा इथं कडक झाला आहे, किती पांढरा शुभ्र. एक वाटी साबुदाण्यामध्ये भरपूर सारा आपला nylon sabudana इथं तयार आहे. तर हा साबुदाणा मी तळूनसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. तर कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे. nylon sabudana थोडासा तळून घ्यायचा, किती छान फुलला आहे आपला पाहू शकता तुम्ही. त्यासोबत मी शेंगदाणे आणि हिरवी मिरचीसुद्धा मी तळून घेणार आहे. जेव्हा आपला उपवास असतो तेव्हा आपण nylon साबुदाणासोबत चिव आपलं हिरवी मिरची आणि शेंगदाणे तळत असतो. आपण nylon साबुदाणाला तळायच्या आधी म्हणजे उन्हाळी व हे करताना आपण मीठ घातलं होतं, म्हणजे वेगळं काही मीठ घालायची गरज नाही त्याला. फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरचीला मीठ नसतं नाही म्हणून आपण थोडंसंच मीठ घालणार आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची शेंगदाणा नसेल घालायची तर मग तुम्ही लाल तिखट पण इथं वापरू शकता. इथं किती पांढरा शुभ्र आहे. जेव्हा आपण बाहेरचा साबुदाणा घेतो, जेव्हा nylon sabudana तळताना तो आधीमध्ये कच्चा असतो, व्यवस्थित तळला जात नाही आणि दातास पण चिटकतो.
आणि तोंड पण सोलल्या जातं आपल्याचं. तर हा साबुदाणा पूर्ण दाणा दाणा तळला जातो आपला आणि शिवाय वर्षभर टिकतो. पूर्ण पांढरा शुभ्र आपला कुरकुरीत साबुदाणा इथं तयार झाला आहे. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.